मावशी, तुम्ही मुंबईवरून इकडं कसं काय आला?
आले आता भगवान, लॉकडाऊन पडलं म्हणल्यावर परिस्थिती नव्हती राहण्याची तिथं, काय करायचं मग.
हां, मग आता इथं तुम्हाला कामाला लागून किती वर्ष झाले?
इथं तीन वर्ष झालं, आता चौथं वर्ष लागलं.
मग इकडं कसं काय आला तुम्ही?
मग आता तिथं भागना करना, भाडं वाढायला लागलं.
हं, हं,
मी एकली जाणार हॉस्पिटलमध्ये कामाला, आयुर्वेदिकमध्ये, गोखले हॉस्पिटलमध्ये मी मालिश केली.
हं.
पंधरा वर्ष कामाला होते हॉस्पिटलमध्ये.
गोखले हॉस्पिटलमध्ये तिथं पेमेंट वगैरे काय?
हां, पेमेंट भरपूर होतं, दहा हजार पेमेंट होतं.
हां.
मी अशी कधी तर पेशंट करायला जाणार.
हं,
हां, आमचं चांगलं भागत होतं,
हं,
पण भाड्यामुळं आले इकडं. आमच्या मिस्टरांना नव्हतं काम, मुलाला नव्हतं काम, मग कसं आमचं भागणार.
हं.
मग माझ्या आईवडिलांनी मला इकडं आणलं.
लॉकडाऊनमध्ये तुम्ही इथं आला.
हां, तिसऱ्या.
हां, आता इथं कामाला लागून किती वर्ष झालेत?
तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झाले.
हां,
इथं पेमेंट किती तुम्हाला?
साडेसात.
साडेसात हजार पेमेंट आहे.
हसू नको, हसू नको बाबा.
बरं, मग आता इथं सध्याला तुम्ही काय करता?
हं.
मालिश वगैरे करता का फक्त हॉस्पिटलचीच कामं करता?
ते दोन्ही नाही जमत भगवान मला.
हं,
कसं जमणार?
हं,
इथं दिवसभर करणार आणि दुसरं कुठलं भेटणार?
हं.
हं?
बरोबर आहे की तुमचं.
भागतच नाही ना मग तेवढ्या पगारात पण काय करायचं.
तुम्हाला मुलं बाळ किती आहेत?
आहेत की दोन मुलं आहेत, दोन सुना आहेत, मिस्टर आहेत, ती नातवंड आहे ती.
नातवंड असतील.
काय कर, आई वडील आहे, बहीण आहे, बहिणीचा मुलगा आहे.
हां, तुमचे आई वडील असतील. हां,
हम्म.
बर. मग आता सध्याची परिस्थिती, तुम्ही आता कुठं मुलांपाशी राहताय का आई वडिलांपाशी राहताय?
चालतं, कुठं पण राहते मी, काय आता.
हां,
हं.
म्हणजे मुलांकडे पण राहता आणि आई वडिलांकडे पण राहता.
हां
मग तुमची बहीण तुमच्यापाशी असते का कशी?
हां, तिचे नवरा ती ती पण राहती, मी पण राहती, आई वडील पण असते ती. आई पण माझी करते काम, वडिलाला पण सरकारी पैसे भेटतात, भाव नाही.
हं, हं.
मग आमच्या आई वडिलाला कोण बघणार?
कोरोनाच्या काळात तुमचा भाऊ वारलाय.
नाही, करोनाच्या काळाच्या आधीच वारलाय, बरेच दिवस झालं वारलाय.
मग आता त्यांची फॅमिली?
त्यांची फॅमिली आता मुली होत्या, गेल्या, लगीन झालं त्यांचं, गेल्या.
हां.
भाऊजाई राहती, भाऊजाई काय काय बघणार तवा ती. मग भाऊ नसल्यामुळं दोघी आपलं इकडं काय तिकडं काय बघतो. इतक्या वर्ष माझ्या हिनीच बहिणीनेच बघितलं. मग आता सध्याला मी करते थोडी मदत, तरी पण मला मदत होत नाही, काय करणार.
म्हणजे आता सध्याची परिस्थिती गरिबीची आहे.
गरिबीची, जास्त गरिबीची.
मग आता तुम्ही हे काम सोडून दुसरं अजून काय काम करता का? म्हणजे अं, लोकांची धुणं भांडी करणे, न नाहीतर ते मालिश करणे. आता तुम्हाला मालिश चांगला अनुभव आहे.
आता मी तीन वर तीन महिना कोर्स केला पार्शल हॉस्पिटलमध्ये.
हां. बर.
हां, मला योगिनी मॅडमनं शिकवलं मालिशचं, फुकट शिकवलं, पैसे घेतलं नाही तर काय नाही तर.
हं, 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 हं,
मग ती माझं झाल्यावर मग मला दुसरीकडे लागलं गोखले हॉस्पिटलला.
हं,
मग तिथं पण मी करू शकली, तिथं पण नऊ दहा मावश्या होत्या.
हं,
चांगली आमचं झालं, म्हणजे चांगली बजेट ही बसली, तोपर्यंत ही काळ आला मागं. मग काळाच्या ह्याच्यावर काळाला कोण ढकलायचं?
हं.
हां.
कोरोनाच्या काळात सगळ्यांचंच वाटोळं झालं.
हम्म.
काही लोक मेलेत, कुणाचे नवीन लग्न झाले ते सुद्धा त्यांचे नवरे मेलेत.
आपण तरी आपल्याला तर जरा आपलं संकट तर टळलं, पण काय काय जनावर करोनाच्या वेळेस किती परिस्थिती बिकट आली, काय करणार, हे आपलं होतं.
त्यांना खायला सुद्धा अन्न नव्हतं.
हम्म.
त्यांना त्यांना वाकून सुद्धा बघत नव्हती बाबा हिला कोरोना झालाय, हिच्याकडे कसं जावं. त्यावेळेस अशी सध्याची परिस्थिती होती.
आणि करोनाच्या काळा करोनामुळं माणसाला माणुसकी कळली कळली.
राहिले नाही, कळली. कळली.
म्हणजे काय काय जनावरांनी काय वेळ आली ती त्याच माणसांना ठाव, काय वेळ आली ती. कुणी कुणाला स्वतःचं लेकरू आईला नको म्हणायचं आणि आई वडील स्वतःच्या लेकराला नको म्हणायचे.
हम्म,
पण सरकारनं काय काय करून डॉक्टर लोकांचा आभार मानाय खरंच पाहिजे.
हम्म.
काय काय जणाला चांगलं त्यांनी जीवन दिलं.
मग ते तर आहेच की कोरोनाच्या काळात कोण कोणाला हात सुद्धा लावत नव्हतं. ते मरायला लागलेलं माणूस तिथेच मरून जात होतं.
हात लावायला म्हणजे परमिशनच नव्हतं ना, कसे हात लावणार? हाय ती देवानं चांगलं ठेवलं, आपलं डॉक्टर लोकच देव माणूस म्हणायची, चांगलं झालं, हाय त्यांना जीवन चांगलं आहे. आणि आता हिथं पुढं हिथनं पुढं पण ज्या करोनात गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्या गोष्टी ध्यानात ठेवावं, माणसाला माणुसकी वळखावी, जीवाला जीव जाणावा.
बरोबर आहे.
आजचं उद्या माणसाचं ऋण पाणी फेटतं, संकट आलेलं टळतं, टळतं का नाही भगवान?
हम्म.
पण त्यांनी
पण आता कसं झालंय माहिती आहे का, आता ऋण पाणी महागाई खूप वाढली.
हां
त्याच्यामुळं माणसाला ऋण पाणी होणं ही साहजिक आहे.
ती बरोबर आहे.
हम्म. आता माणसाला जग
पैसा महत्वाचा नाही, माणुसकी महत्वाची.
हो, पण आताच्या काळात काय झालंय माहित आहे का, माणसाला किंमत नाही, पैशाला किंमत जास्त झाली.
आता कसा पैसा पगार माणूस आता कमी घेत नाही, घेतं का कमी? कमी पगार घेत नाही.
मग ते तर आहेच की.
मग असं हे कधी ना कधी आपलं काय आहे, कधी ना कधी ही हितच म्हणजे आपलं कर्ज फेडून कधी ना कधी आपण जायचंच आहे.
ते तर आहेच. आता सध्याला काका कुठं असतात तुमचे पतिदेव?
पतिदेवचं काय, आमचं कधी कधी पतिदेव येतात मुंबईनं, राहत्यात जात्यात.
हम्म.
काय असतं, एकल्या जर माणसाला सवय लागली एकटं राहायचं तर ती दुसऱ्याचं ती समजू शकत नाही. हे स्वतः राहणं त्यांना बरं वाटतं.
हम्म. मग असं का म्हणतात का काका की बाबा मी येतो तुझ्यापाशी राहायला, की मी तुला सांभाळतो, आपली पोरं आहेत इथं, मी पण इथंच राहतो, असं का म्हणतात का?
म्हणतात की, पण राहायला ठामपणानं राहणार कुठं?
हां.
आपलं काय आहे का राहण्यासारखं? भाड्याच्या घरांना पण तेवढा पेमेंट नसतं. भाड्यानं राहावं म्हणलं तर हां घ्यायचं म्हणलं तर एवढी कमाई नसती. कशानं घ्यायचं हां आणि कशानं राहायचं?
नाही, ते पण बरोबर आहे.
मग
म्हणजे सध्याची परिस्थिती बिकट आहे.
हां, मग आता काय करणार, करूनच होईल तोपर्यंत करायचं, खायचं.
तुम्ही आता करूनच खाताय.
ज्या दिवशी होय ना त्या दिवशी बसायचं.
हम्म.
कुणाला कुणी दोष द्यायचा? आईबापाला द्यायचा का मुलांना द्यायचा का नवऱ्याला द्यायचा का कोणाला? कोणाला दोष द्यायचा नाही. सगळी चांगली आहे ती असून सगळी सुखी राहावी आणि देवाने आपल्याला पण सुखी ठेवावं, एवढंच माझं.
तर तुम्ही आता बघितलं, मी मावशीचा इंटरव्ह्यू घेतला, तर किती बिकट परिस्थितीत मावशी आहे सध्याला. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा मावशीला, कारण मावशीची परिस्थिती खूप खालावलेली आहे. तुमचा आधार असेल तरच पुढच्या गोष्टी सगळ्या मान्यता होतील. तर सगळेजण सपोर्ट करा, सग सगळेजण लाईक करा. Thank you.